आषाढी शुद्ध एकादशीच्या शुभ पर्वावर पैठण येथील श्री संत एकनाथ महाराज समाधी मंदिरामध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सुमारे दोन लाख भाविकांनी दर्शन घेतलं. रविवार दिनांक सहा जुलै रोजी आषाढी वारीच्या निमित्तानं पैठणमध्ये भाविकांचा जनसागर उसळलेला दिसून आला. वारकरी भाविकांसाठी अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या आषाढी एकादशीनिमित्त पैठणच्या नाथ मंदिरामध्ये पहाटे तीन वाजल्यापासून भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या रांगा लावल्या होत्या. भल्या पहाटेपासूनच नाथ मंदिराबाहेरून भाविकांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या, ज्यामुळं नाथ मंदिर परिसर विठ्ठल नामाच्या गजरानं दुमदुमून गेला होता. नाथ मंदिर संस्थानचे अध्यक्ष तथा पैठणचे आमदार विलासबापू भुमरे यांनी सपत्नीक आणि सहकुटुंब नाथ मंदिरामध्ये मनोभावे दर्शन घेतलं. महाराष्ट्रातून आलेल्या जवळपास दोन लाख भाविकांनी श्री संत एकनाथ महाराज समाधी मंदिराचं दर्शन घेतल्याची माहिती नाथ मंदिर विश्वस्त दादा पाटील बारे यांनी दिली आहे. पैठणच्या तहसीलदार श्रीमती ज्योती पवार आणि नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी अंभोरे यांनी देखील नाथ मंदिरामध्ये नाथांच्या चरणी माथा टेकून दर्शन घेतलं. राज्यभरातून आलेल्या भाविक आणि वारकऱ्यांसाठी पैठण शहरात विविध ठिकाणी मोफत फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांनी नाथ मंदिर परिसरामध्ये तसंच पैठण शहरामध्ये येणाऱ्या विविध मार्गांवर चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे हा सोहळा शांततेत पार पडला. प्रतिनिधी Shivaji Gade, N T V news Marathi, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.